नमस्ते जनाः. कसे आहात आपण? बरे आहात ना सगळेजण? आजच्या भागात आपण सप्ताहातले, आठवड्यातले जे वार आहेत त्यांना संस्कृतमध्ये काय म्हणतात ते पाहूया. वासरः म्हणजे वार किंवा दिवस असा अर्थ होतो. आता सोमवार म्हणजे इंदुवासरः, मंगळवार म्हणजे भौम्यवासरः, बुधवार म्हणजे सौम्यवासरः, गुरुवार म्हणजे गुरुवासरः, शुक्रवार म्हणजे शुक्रवासरः, शनिवार म्हणजे शनिवासरः आणि रविवार सुट्टीचा दिवस म्हणजे भानुवासरः. असे हे सात आठवड्याचे वार आपण पाहिले. लवकरच भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या व्हिडिओला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. हां, जयतु संस्कृतम.